राज्य शासनाने नुकतीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासोबतच त्यांची समाजात, कुटुंबात भागीदारी वाढवण्यासाठी ही योजना अत्यंत महत्त्वपूर्ण आणि क्रांतिकारी ठरणार आहे. जिल्ह्यात आतापर्यंत चार लाख अडसष्ट हजार अर्ज प्राप्त झाले. त्याचपैकी चार लाख साठ हजार अर्ज लाभ वितरणासाठी शासनाला पाठवण्यात आले आहे, असे पालकमंत्री संजय राठोड यांनी सांगितले.
त्यांना वयोमानात फरक खऱ्यानुसार येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी तीन हजार रुपयाचे अर्थसहाय्य या योजनेतून दिले जाणार आहे. शासनासाठी शेतकरी आणि शेती नेहमीच प्राधान्याने क्षेत्र प्राधान्याचे क्षेत्र राहिलेले आहे. गेल्या वर्षी काही वर्षात शेतकऱ्यांना विविध संकटाला समोर जावे लागत आहे. अशा वेळी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची भूमिका शासनाने घेतली आहे.
अठ्याहत्तरव्या स्वतंत्रता दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की, जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्यासह विभाग प्रमुख अधिकारी, स्वातंत्र्य संग्राम सैनिकांचे कुटुंबीय, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. maharashtra T V twenty four साठी अक्रम दिवान, YAVATMAL.
अगडम बगडम तिगडम Nagpur में होगा जादुई दुनिया के नए नए चमत्कार। अब Nagpur में पहली बार डायनासोर, गॉडजिला और गोरिल्ला और आदमखोर भेड़िया एक मंच पर एक साथ। तेरह अगस्त से रोजाना तीन शो, एक, पाँच और रात आठ बजे विदर्भ हिंदी साहित्य सम्मेलन, झांसी रानी चौक, Nagpur में। बुकिंग्स के लिए विजिट करें W W W dot Badshah magical world dot com.